नमस्कार, मी स्मृती बैरागी आपणा सर्वांचं आपल्या लाडक्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. आज आपण राज्य आणि राज्यपाल या संदर्भात जनरल नॉलेजचे प्रश्न बघणार आहोत. या संबंधीचा जो भाग 1 आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला तर मग सुरू करूयात आजचे प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, तेलंगणा राज्याचे राज्यपाल कोण आहेत? उत्तर, जिष्णुदेव शर्मा हे तेलंगणा राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न क्रमांक 2, सिक्कीम राज्याचे राज्यपाल कोण आहेत? उत्तर, ओम प्रकाश माथुर हे सिक्कीम राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न क्रमांक 3, आसाम राज्याचे राज्यपाल कोण आहेत? उत्तर, लक्ष्मण प्रसाद आचार्य हे आसाम राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न क्रमांक 4, मेघालय राज्याचे राज्यपाल कोण आहेत? उत्तर, CH Vijay Shankar हे मेघालय राज्याचे राज्यपाल आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.